मेरुपृष्ठ यंत्र शक्यतो ज्या ठिकाणी मोठमोठे देवस्थान आहे त्या देवतांना ऊर्जित अवस्था येण्यासाठी समवेतच त्या संपूर्ण देवता स्वतः परांबिका उपासक असल्याने त्यांच्या समोर ती स्थापना केली जाते. परंतु आपल्या सर्वांना सौभाग्यकारक आणि सोबतच आपल्या संपूर्ण मनोकामना पूर्ण करण्यासाठी शास्त्राने जे सांगितलेलं आहे ते म्हणजे पाताल रेखात्मक यंत्र. या यंत्राची स्थापना आपल्याला व्यवस्थित करायची. दुसऱ्या टप्प्यात पूजन याचं नित्य कसं करायचं? सर्व देवतांची पूजा झाल्यानंतर श्रीचक्रावर आपल्या स्वतःला त्या किटमध्ये एक छोटं पुस्तक मिळालं आहे, त्यात विविध प्रकारचे आजपर्यंत मार्गातून प्रकाशित न झालेले अनेक असे प्रासादिक स्तोत्र आहेत. त्यापैकी जे स्तोत्र तुम्हाला नित्यप्रती म्हणता येत असेल त्या स्तोत्राचे यथाशक्ती आवर्तन करत त्या श्रीचक्राचा नित्य अभिषेक करणं, स्वच्छ पुसून झाल्यानंतर मुख्य जागी स्थापन केल्यावर श्रीचक्र राजाचं पंचोपचार पूजन म्हणजे गंध, अक्षता, हळदी, कुंकू, फुलं व्हायची, धूपदीप वाळून यथाशक्ती नैवेद्य दाखवायचा. त्यानंतर जो तारक पंचाक्षर मंत्र आहे, जो तारक पंचाक्षर मंत्र आहे श्री मात्रे नमः, श्री मात्रे नमः. म्हात्रे नाही, ते कोणाचं सरनेम नाहीये, मला हा नाही येतो. श्री मला काना मा त्र त्याच्यावर मात्रा त्रे नमः, श्री मात्रे नमः. या मंत्राचा एक माळ, 3 माळ किंवा 10 माळ यथाशक्ती जप करायचा आणि जे सहस्त्रनाम आपण आता वाचलं त्या सहस्त्रनामाचं एक पारायण करायचं. ज्या घरामध्ये या श्रीचक्र पूजनाचं त्रिकूट नित्य असतं, म्हणजे श्री यंत्राचं पूजन, श्री मात्रे नमःचा जप आणि श्री ललिता सहस्त्रनाम स्तोत्र पठन, हे त्रिकूट ज्या घरात नित्यप्रती चालतं त्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचे दुष्प्रभाव कुठल्याही ग्रह नक्षत्रांचे पडत नाही. वास्तूचे तीव्र दोष सुद्धा सौम्य होतात. आपल्या अघोरतम पितरांना या यंत्रपूजनाच्या नित्य आवर्तनाने उत्तम अशी लोकप्राप्ती होते. समवेतच तुमच्या घरामध्ये जर किटकिटे असतील, भांडण तंटे असतील, ते निवृत्त होऊन घरातला एकोपा वाढतो. एकमेकांबद्दलच व्यवस्थित जे काही तारतम्य आहे ते ठेवता येतं. उद्योग आणि व्यवसाय हा जर उतरता कळेला लागला असला तर हे प्राण प्रतिष्ठित श्रीचक्र तिथे स्थापन करून नित्यपूजा केली तर व्यवसायाला सुद्धा भरभराट येते. असे प्रापंचिक आणि आध्यात्मिक अनेक उपाय आणि अनेक प्रकारचं सामर्थ्य या श्रीचक्र राजाचं आहे.
मग किती वाजले?
यामध्ये आपण नित्यतः श्रीचक्राचं पूजन करत असतो. प्रारंभिक स्तरावर सर्व आपण जण नित्यप्रती श्रीचक्र पूजन करतो, पण हे श्रीचक्रराज काय आहे आणि यांची मुख्य देवता कोण आहे हे पण समजून घेणं फार महत्वाचं येतं. श्रीयंत्र म्हणजे काय? ज्यावेळेस परांबिकेने अनंत कोटी ब्रह्मांड सृजन करण्याची इच्छा केली तर त्यांच्या मनोमन त्या अनंत कोटी ब्रह्मांडाची एक रचना आकृतीसारखी तयार झाली, तीच म्हणजे हे श्री चक्रराज आहे. या अनंत कोटी ब्रह्मांडामध्ये जितकेही देवी देवता असतील, या 14 भुवनामध्ये जितक्याही लोकपाल देवता असतील, जेवढे सिद्ध देव गंधर्व यक्षादी सर्व देवता असतील, या सर्वांचं एकत्रीकरण या श्रीचक्रात असतं. एखाद्या देवतेचं नाव, मंत्र, स्तोत्र, मूर्ती काहीच आपल्याला माहीत नसतं, परंतु त्या श्रीचक्राच्या पूजनाने त्या यंत्रातल्या समस्त देवी देवता तृप्त होत असतात. ज्या घरामध्ये या श्रीचक्रराजाचं नित्यप्रती पूजन केलं जातं ते घरच नव्हे तर त्या घरापासून 5 किलोमीटरचा जेवढाही गोलाकार प्रदेश असेल त्या गोलाकार प्रदेशामध्ये श्री चक्रराजाच्या स्पंदनाने जे काही जीवजंतू, दगड धोटे, वृक्षवेली सुद्धा असतात त्यांना सुद्धा या स्पंदनाचा फायदा होतो. शेवटी श्री चक्रराज नेमका कोणाचा आहे ते समजून घेऊया. आपण सर्वजण शक्तीने व्याप्त आहोत. एखादा व्यक्ती कुठलंही कार्य करण्यासाठी जेव्हा असमर्थ असतो त्याला ब्रह्मा विष्णू रुद्रहीन म्हटलं जात नाही, त्याला शक्तिहीन असं म्हटलं जातं. म्हणूनच आपल्या सर्व बॉडीचं चलनवलन करण्यासाठी सुद्धा शक्ती व्यापलेली आहे. पाचवा अध्याय तुम्ही म्हटलं, या देवी सर्वभूतेषु क्षुधा रूपेण म्हणजे भुकेच्या रूपात, तृष्णा रूपेण तहानेच्या रूपात, निद्रा रूपेण झोपेच्या रूपात या जगन्माता नखशिखांत आपल्या बॉडीमध्ये व्याप्त आहेत. परंतु आपल्या संपूर्ण जीवसृष्टीच्या शक्तीचं नियंत्रण या ब्रह्मांडातल्या आदिशक्ती करतात. आदिशक्ती म्हणजे कोण? जगन्मातेच्या तीन चिन्मयी शक्त्या, काली, लक्ष्मी, सरस्वती. त्यातल्या त्यात ब्रह्मांडातल्या महाकाली ज्यांना आपण जगन्माता पार्वती म्हणतात त्या आदिशक्ती आहे. परंतु अनंत कोटी ब्रह्मांडामध्ये जेवढ्याही अनंत कोटी आदिशक्ती असतील, प्रत्येक ब्रह्मांडांचा कारभार सांभाळण्यासाठी परांबिकेने प्रत्येक ब्रह्मांडात एक एक ब्रह्मा विष्णू महेश, एक एक लक्ष्मी काली सरस्वती यांची नियुक्ती केलेली आहे. आणि या अनंत कोटी ब्रह्मांडातल्या संपूर्ण त्रिदेव आणि त्रिशक्तींचं संचलन नियंत्रण ज्या करतात त्या आदिपराशक्ती आहे आपल्या कुलदेवीची सुद्धा कुलदेवी त्या आहेत, म्हणून त्यांना महाराज्ञी किंवा आईची आई असं म्हटलं जातं. म्हणून आपण सर्वजण दत्त उपासक आहोत. दत्त उपासना करताना प्रभू दत्तात्रेय काय उपासना करतात हे आपल्या सर्वांना समजलं पाहिजे. दत्त महाराजांचा दिनक्रम जर बघितला, सकाळी पहाटे 3 वाजता दत्त महाराजांचं जागृतीकरण होतं. त्यानंतर माहूरच्या परिसरातल्या मातृकुंडामध्ये स्नान वजा करता संपूर्ण नित्यक्रम पूर्ण होतो. त्यानंतर वाराणसी क्षेत्रामध्ये सूर्योदयाच्या अगोदर दत्तप्रभू स्नान करतात. उगवत्या सूर्याला अर्घ्य देण्यापासून तर माध्यान्हाच्या अर्घ्यापर्यंत आणि नित्यप्रती श्री मातेची उपासना स्वतः प्रभू दत्तात्रेय गिरनार पर्वतावर करतात. त्यानंतर दुपारची भिक्षा घ्यायला कोल्हापुरी महालक्ष्मी समोर जातात. भिक्षा ग्रहण करण्यासाठी पांचाळेश्वर नगरामध्ये जातात. हात धुवायला तुळजापूरच्या गायमुखाकडे, विडा भक्षण करण्यासाठी राक्षस भुवनाकडे जातात. नाम संकीर्तन ऐकण्यासाठी नैमिषारण्य क्षेत्रामध्ये जातात. आणि त्यानंतर सायं संध्या पश्चिम सागर किनाऱ्यावर होऊन पुन्हा माहुरी निद्रेला येतात. हा त्यांचा नित्यक्रम असतो. आपण सर्व गुरुचरित्र सुद्धा वाचतो. जर नीट वाचलं असेल तर त्यात या श्रीमातेच्या उपासनेचा सुद्धा टप्पा सांगितला आहे. कोणताही भक्त दुपारी 12 वाजेच्या आत जर श्री गुरूंना भेटायला, श्रीमद नृसिंह सरस्वती स्वामींना भेटायला जर गाणगापुरी गेला तर तिथे गेल्यानंतर त्यांचे शिष्य काय सांगायचे? महाराज मध्यान्ह काळापर्यंत संगमी अनुष्ठानी आहे, असं गुरुचरित्र सांगतं. कधी विचार केला आपण की ज्यांच्या नावाच्या स्मरणाने स्वप्नात सुद्धा मोठे मोठे पिशाच थराथरा कापतात ते प्रभू दत्तात्रय.